नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मुलीला मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं पण घ्यायला आलो आहे कॉलेजमध्ये, कारण की आज माझ्या मिस्टरांना सॅटर्डेची सुट्टी होती. त्यामुळे मी बऱ्याच दिवस माझ्या मुलीच्या कॉलेजमध्ये आले नव्हते, कारण की माझी तब्येत ठीक नसल्यामुळे. आणि आता माझी तब्येत छान आहे, तर मग मी त्यांना सांगितलं होतं दुपारच्या वेळेस तिने कॉलेज सुटताना मी पण येणार आहे तिला घ्यायला. तर मग आम्ही दोघंही गेलो होतो तिला घ्यायला. तिथून घेतल्यानंतर आमचं असं ठरलं की हॉटेलमध्ये जायचं, पण मला नंतर असं कळलं की हॉटेलमध्ये जायचं आहे, पण तिच्या पप्पांचा प्लॅन आणि तिचा प्लॅन सकाळचाच झाला होता. आणि ते म्हणजे आम्ही आत्ता जिथे आहे तिथून खूप लांब आहे अजून थोडंफार तरी, तर ती नकोच म्हटली. मग नंतर मी तिला एक हे दिलं की जर आपण सरगममध्ये गेलो तर ती म्हटली हो ठीक आहे, सरगममध्ये तर ठीक आहे.
40 ऑनलाईन आहे का?
आणि हे सरगम हॉटेल आता आलेलं आहे. आता आम्ही आतमध्ये एंट्री करणार आहे. सरगम हॉटेलच्या आतमध्ये गेल्यानंतर समजलं की फॅमिलीला रूम आता दुसरा आहे म्हणून, कारण की मी 3 वर्षानंतर, 3 वर्ष म्हणजे कोविडच्या अगोदर मी इथे जाऊन आले बऱ्याच वेळा आले आणि त्या कोविडनंतर मी काही इथे सरगम हॉटेलला आलेच नव्हते.
कुठं बसू?
पण मग बराचसा चेंजेस झाला आहे आता हॉटेलमध्ये. मग आम्ही
हां,
इथे उजेड आहे, इथे बस. इथं अंधार वाटतंय ना बरे.
मग कसं आहे?
चला बस.
ऑर्डर
काय काय
हंडी आहे, चिकन हंडी, रोटी आणि जिरा राईस.
मसालेदार मी म्हणतही होतो मसालेदारला जाऊ आपण.
Next time, next time, next time.
काहीच नाही आता चांगलंच आहे, रोहन पण आलं होतं. मी तुला सकाळीच म्हणालो मम्मी येणार आहे.
पाऊस आला तर?
ऑटोनी, असंही ऑटोनी चालू आहे ना पावसामुळे, नाही तर गाडीवर आलो असतो ना.
पाणी खूप झालं तर ऑटो भेटत पण नाही, हे तुम्हाला पण चांगलं माहिती आहे.
तिथं नाही कुठं पाणी
नंतर त्या दिवशी तिकडे चौकात किती पाणी लागलं.
नाही. अरे तिकडं मसालेदार.
आम्ही कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये गेलो तर जे मेनू कार्ड असतं ना ते आम्ही आमच्या मुलीकडेच देतो आणि तिलाच सांगतो की काय ऑर्डर करायचं आहे वगैरे. त्यामुळे काय होतं की मुलांना एक छान अशी सवय लागते बाहेर गेल्यावर ऑर्डर कशी करावी काय हे पण
रोटी
3 का 4 5 6.
माहिती होतं.
चार सांगा, तुम्हाला दोन, हिला एक, मला एक.
हो, तू एकच खाणार आहे.
इथे तुम्ही पाहिलं असेलच माझ्या मिस्टरांचं तोंड. त्यांना नेहमी असं वाटतं हॉटेलमध्ये जरी गेलो तरी मुलींनी आणि माझ्या मिसेसनी भरपूर खाल्लं
बेटा.
साधं पाणी.
पाहिजे, पण आमचं असं होत नाही. कितीही छान जेवण असून द्या, पण आम्ही एक रोटी आणि थोडा राईस खाल्लं की आमचं पोट भरतं. पण त्यांचा असा हट्टास असतो की आम्ही भरपूर मागवावं आणि भरपूर खावं.
कोल्हापुरी नहीं आता है?
चिकन हंडी हाफ होता है, चिकन पुलाव नहीं हाफ होता है.
चिकन हंडी ही बोल रहा हूँ ना वो.
चिकन कोला, चिकन हंडी हाफ.
चिकन हंडी हाफ, कोल्हापुरी हंडी वो नहीं आता क्या?
कोल्हापुरी नहीं आता, चिकन हंडी हाफ.
ठीक है, चिकन ये फुल ये चाहिए, हाफ?
हाफ पीस आता है चिकन हंडी.
हाँ.
हाफ पीस वाला.
तो ठीक है, हाफ ही दे दो. चार रोटी प्लेन है, प्लेन विदाउट बटर और जीरा राइस. जीरा राइस हाफ की फुल? फुलच लागेल जीरा राइस फुल.
एक आपका तंदूरी चिकन हाफ, एक पानी, चिकन चिकन हंडी हाफ, चार रोटी, जीरा राइस.
हाँ. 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 हाँ, और जीरा राइस. पानी ले लेना.
पानी हाँ.
जेवणाची ऑर्डर तर दिली होती आणि यायला थोडासा वेळ होता, त्यामुळे आम्ही गप्पा मारत होतो. आणि गप्पा मारता मारता आम्ही असं बोलत होतो की वरती जो फ्लोअर होता ना, तर तिथे पहिलं आम्ही तिथेच जाऊन बसायचं जेवण वगैरे करायला. पण आता तिथे न ठेवता त्यांनी खाली फॅमिली रूम केलेला आहे. आणि जिथून आम्ही एंट्री केली तिथे फक्त जेंट्स
दोन्ही दोन्ही बरोबर.
हो हो.
माणसांसाठी आहे, त्यामुळे आम्हाला पण खाली येऊनच बसायला लागलं. पण थोड्याच वेळात आमच्या प्लेटी आल्या. प्लेटी आल्यानंतर आम्हाला एक सवय आहे की टिश्यू पेपर घेऊन पुन्हा प्लेट क्लीन करायची, स्पून पण क्लीन करायचा आणि मग नंतर त्यामध्ये जो मेनू येईल तो घ्यायचा. वेटरनी जेव्हा ट्रेमध्ये तंदुरी घेऊन आला, त्या स्मेलनेच खूप असं छान वाटलं.
तुझी आवडती.
म्हणजे जी मी 3 वर्षापूर्वी तंदुरी खात होते त्याच तंदुरीचा स्मेल आज मला आला होता. आणि म्हणजे खूप छान वाटलं की खूप दिवसांनी असं आपल्याला जी चव आवडती आहे, म्हणजे जे स्पेशल आपल्यासाठी आहे आणि ते आज भेटणार आहे, खूप मस्त वाटलं.
खूप छान. अरे हा लेग पीस तुला घ्यायचा का?
आणि खूप
घ्यायचाच आहे का?
तंदुरी खाताना खूप एन्जॉय पण केलं, गप्पा पण मारल्या. म्हणजे असे कमी वेळ असतो की गप्पा मारायचा फॅमिलीबरोबर, कारण की सकाळी आपण सकाळचं रोजचं रुटीन असं असतं की सकाळी उठायचं, धावपळ करायचं, सगळे डबे आवरायचे, हे ते आवरायचं आणि निघायचं असतं.
कारण कशी आहे टेस्ट? बदलली नाही? बदलली नाही?
त्यामुळे असे हॉलिडे असल्यावरच अशा गप्पा वगैरे मारता जास्त येतात.
तू खाऊन सांग कशी आहे टेस्ट? छान आहे.
म्हणजे जशी चव आहे तशीच आहे पहिल्यासारखीच, काही बदल नाही झाला, एकदम मस्त. वेटर जेव्हा तंदुरी घेऊन येत होता ना, त्यावेळेसच जो स्मेल येतो ना, त्यावेळेसच समजतं की ही तंदुरी खूप सुंदर आहे म्हणून, त्याची चव आहे तशीच आहे म्हणून. म्हणजे खाण्याच्या अगोदरच हे तर मला नक्कीच कळालं होतं की जी मी 3 वर्षापूर्वी तंदुरी खाल्ली होती तशीच ही तंदुरी नक्कीच मला मिळणार. आणि तसंच झालं, तंदुरी सेम त्या टेस्टमध्ये होती आणि खूप छान लागली.
मम्मीची तब्येत ठीक आहे. हो, मेरे को हे पहा, मला जास्त चिकन आवडतं वगैरे, पण तरी पण मी तंदुरी कशी खाल्ली आहे. आणि आता इकडे बघा, माझ्या मुलीने कशी खाल्ली आणि माझ्या मिस्टरांनी सगळं साफच प्लेट केलं आहे. खूप दिवसांनी सरगम हॉटेलची तंदुरी खाल्ली ना, पण एकदम मस्त लागली. म्हणजे तुम्हाला वाटतं बऱ्याच दिवसांनी तंदुरी खाल्ली नव्हती आम्ही. आणि खायची म्हणलं तर सरगम हॉटेलची तंदुरी फार सुंदर, म्हणजे चव खूप छान असते. मला फार आवडते आणि माझ्या मुलीला पण फार आवडते. आणि माझ्या मिस्टरांना आवडते की नाही त्यांनाच विचारू आपण. हो का, ते बोटं चाटतात म्हणजे त्यांना पण नक्कीच खूपच आवडते.
आवडतं.
आणि माझ्या मुलीला दुसरीकडची तंदुरी खूप आवडत नाही. तिला फक्त सरगम हॉटेलमधली तंदुरी आणि चिकन हंडी हे तिचं इथली म्हणजे खूप आवडीचं आहे. आणि जर हॉटेलला तिला घेऊन यायचं असेल आणि तिला आग्रहाने घेऊन यायचं असेल ना, तर तिला सरगम हॉटेलला घेऊन यायचं. ती नक्कीच येणार, कधीच नाही म्हणणार नाही. हो ना? म्हणणार नाही? मग काय म्हणणार? हो ना? एका पीसनी काही नाही होत,
झालं झालं.
म्हणजे कमीत कमी तरी 2 ते 3 पीस तरी पाहिजे, तर त्यांना खाल्ल्यासारखं वाटतं. एक पीस खाल्ला की खाल्ल्यासारखं नाही. पण काय होतं माहिती आहे का, आम्ही जेव्हा म्हणजे फुल तंदुरी घेतो ना, त्यावेळेस मग आम्ही नंतर पुन्हा चिकन हंडी असते, पुन्हा राईस असतो आणि रोटी असते. तर मग हे सगळेच मेनू घेतल्यावर काय होतं, मग चिकन हंडी खाल्ली जर फुल, तर मग बाकीचं जेवण आमचं राहतं तसं.
जर तंदुरी खाल्ली तर
त्यामुळे मग मी असं ठरवूनच येते की हाफच चिकन हंडी घ्यायची, म्हणजे मग आपण जे पुढचं काय मेनू मागवणार असतो ना, मग तो पण पोटामध्ये बरोबर जातो, म्हणजे वेस्ट जेवण जात नाही.
हाफच तंदुरी घ्यायची.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. दिवाळी
या मग सुट्टी असणार.
बोलते.
नोव्हेंबरमध्ये नाही आहे ना?
नोव्हेंबरमध्येच आहे.
नोव्हेंबरमध्येच दिवाळी आहे.
अच्छा, दसरा वगैरे काय?
कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये बसलो ना, आपल्या प्लेटमधलं खाऊन झालेलं असेल ती प्लेट आम्ही स्वतः हाताने बाजूला ठेवतो, वेटरची वाट पाहत नाही. ही माझ्या मुलीला आणि माझ्या मिस्टरांना आणि मलाही सवय आहे. आम्ही कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये जाऊ, पण आम्हाला एक सवय लागली आहे, प्लेट पहिली टिश्यू पेपरनी क्लीन करून घ्यायची आणि मगच त्यामध्ये जेवण वाढून घ्यायचं. आणि आता आमची चिकन हंडी आलेली आहे आणि आता गरम गरम तंदूर रोटी पण आहे त्याबरोबर. तर आता आम्ही खाऊन सांगतो तुम्हाला तशीच टेस्ट आहे का. चिकन हंडी आणि रोटीचा एक घास खाल्ल्यानंतर लगेच लक्षात आलं की आचारी बदललेला आहे, कारण की चिकन हंडीची जी चव होती ना, म्हणजे 3 वर्षापूर्वीची जी चव, तर तशी आम्हाला थोडी लागली नाही. पण ठीक आहे, चला.
3 वर्षे, राईट? 3 वर्षाने आपण इथं आलो म्हणल्यावर आचारी बदलू शकतो.
आणि नॉनव्हेज म्हटलं तर चिकनला लिंबू आणि कांदा तर लागतोच. लिंबू आणि कांद्याशिवाय नॉनव्हेज खायला मज्जा येत नाही. आणि तुम्ही पाहिलं असेलच, त्यांनी त्यांच्या प्लेटमध्ये लिंबू पिळल्यानंतर मलाही लिंबू पिळून दिलेलं आहे.
कांदा पण बघा ना
आणि आमचं असंच दोघांचं म्हणजे राहणीमान आहे, आम्ही एकमेकांना जेवण पण वाढतो.
तरी कांदा
असं नाही की फक्त लेडीजनीच ते काम करायचं किंवा लेडीजनीच वाढायचं. एक घास खाल्ल्यानंतरच समजलं की थोडी चिकन हंडीची टेस्ट बदललेली आहे. खरं सांगायचं तर माझ्या मुलीला नॉनव्हेजचे कोणतेच प्रकार आवडत नाही, पण आम्ही तिला बळजुबरी खायला घालतो, कारण की हे पण प्रोटीन आहे, हे पण शरीराला आपल्याला आवश्यक असतं.
नाही, घेतो घेतो, देते ना.
तर थोडं का होईना तू खा म्हणून आम्ही तिला देत असतो. रोटी खाऊन झाल्यानंतर जिरा राईस गरमागरम आला आणि जिरा राईस आणि चिकन हंडी पण अप्रतिम लागते. त्यामुळे तुम्ही पण केव्हा जर हॉटेलमध्ये गेला तर चिकन हंडीबरोबर जिरा राईस नक्की घ्या, खूप छान लागतो. तंदूर रोटी आणि खातोच आपण नेहमी म्हणजे, पण जिरा राईस घेतला आणि त्याच्यासंग तर तुम्ही चिकन हंडी खाल्ली तर खूप छान लागते. आणि मला आणि माझ्या मिस्टरांना आणि माझी मुलगी पण आवडीने खाते. आणखीन एक गोष्ट आहे की वेटर जेव्हा आपल्याला काही मेनू घेऊन येतो आणि तो स्वतः हाताने आपल्याला वाढत असतो, तर आम्ही स्वतः त्याला सांगतो की तू नाही वाढलं तरी चालेल, आम्ही हाताने घेऊ. म्हणजे मला असं वाटतं आणि माझ्या मिस्टरांना पण असंच वाटतं की जरी ते त्याचं काम असेल तरी आपण त्याच्याकडनं ते काम करूनच घ्यावं असं नाही म्हणून. त्यामुळे आम्ही कधीच असं वेटरला म्हणत नाही तूच ते वाढून दे वगैरे, आम्ही स्वतः आमच्या हाताने पण घेतो. खूपच आग्रह वेटरनी केला नाही मी देतो म्हणून, तर मग म्हणतो ठीक आहे मग द्या. इथे पण मी माझ्या मुलीला म्हणत आहे की पीस घे, पण ती पीस घेत नाही आहे, कारण की तिला नॉनव्हेज हे प्रकारच आवडत नाही. पण आम्ही तिला बळजुबरी थोडंफार तरी खा म्हणून असं सांगतो आणि ती पण आमचं ते ऐकते खूप, त्यामुळे ती थोडंफार मग खाते.
घे ना पीस, पीस घे. हा, घे ना पीस दोघींमध्ये कोणता.
तुम्ही खावा. मला राईस द्या, राईस द्या मला.
बाळा, तू घे ना.
बरी राईस आहे का? बस बघू
माझा बसतोय.
तुमचा.
जेवणानंतर आम्ही आईस्क्रीम किंवा ज्यूस घेतो, पण वेटरने सांगितलं की आता इथे ज्यूस आणि आईस्क्रीम मिळत नाही म्हणून.
हां, नाही आहे.
आईस्क्रीम आणि ज्यूस पण. आता काय झालं?
काय माहिती.
तर काही ठेवलंच नाही ऑप्शनमध्ये. काहीतरी हवं होतं ना. फक्त कोल्ड्रिंक ठेवलं आहे बहुतेक ना.
कोल्ड्रिंक आहे.
कोल्ड्रिंक नको आपल्याला. स्प्राईट नको, कोल्ड्रिंक कोणतंच नको आहे, बरोबर ना?
Vicks mango lime, Thums Up one lime.
काय काय?
पेप्सी.
म्हणजे पप्पा जेवताना हे सगळं पितात वाटतं बाहेर आल्यावर. आम्ही जेव्हा अगोदर इथे सरगममध्ये यायचो तेव्हा इथे आईस्क्रीम, पुन्हा ज्यूस हे सर्व मिळायचं. पण आता मी 3 वर्षानंतर आले आणि बरंच काही इथे चेंजेस झालेले आहेत. तर आता इथे आईस्क्रीम आणि ज्यूस पण नाही मिळत आहे, कोल्ड्रिंक आहे. आणि जेवण आपल्याला म्हणजे असले आम्ही जे मागवतो ना, तंदुरी, पुन्हा रोटी, आणखीन चिकन हंडी, जिरा राईस हे आम्हाला भेटलं, पण आईस्क्रीम आणि ज्यूस नाही भेटला. त्याच्या जागेवर कोल्ड्रिंक होतं, पण कोल्ड्रिंक शक्यतो आम्ही घेत नाही प्यायला, त्यामुळे आम्ही नको म्हटलं. जरी बिल नाही दिला तर तुम्हाला इथे ठेवू आणि आम्ही दोघे जाऊ. <laughs> एक कामगार वाढेन इथे.
फुल मटन जायचं होतं.
कुठे?
कुठे कुठे नेतात ते काय माहिती.
कुठे कुठे?
फुल मटन.
नुसतं इथं जायचं होतं, तिथं जायचं होतं.
तुमचं ॲक्च्युली आहे ना, हां.
पण आता
मस्त एक तर आज चांगला प्लॅन झाला होता माझा. मस्त म्हणलं ते मसालेदार बिर्याणी खाऊया. मग रिक्षात बसेपर्यंत म्हणत होतो, चला जाऊया, चला जाऊया.
अल्टिमेटली काय झालं?
हां.
अल्टिमेटली काय झालं पण?
अल्टिमेटली तुम्ही इकडे या म्हणाला ना.
तर आता जेवण करून झालेलं आहे आणि आता आम्ही हॉटेलच्या बाहेर निघणार आणि ऑटो पकडून घरी जाणार आहे, कारण की पाऊस पण येऊ शकतो, त्यामुळे आता थेट घरी. तर आजचा सॅटर्डे आम्ही असा एन्जॉय केला बाहेरच जेवण करून आणि खूप मज्जा आली. आणि पप्पांना सुट्टी असली की आमचं नेहमी असंच बाहेर जेवण होतं आणि आमचे ठरलेले असे रेस्टॉरंट असतात, आम्ही त्याच रेस्टॉरंटमध्ये जातो. आता इथून आम्ही ऑटो पकडणार आणि थेट घरी जाणार आहे, कारण की ऊन प्रचंड आहे आणि उन्हाने खूप त्रास होतो मला पण, माझ्या मुलीला पण आणि माझ्या मिस्टरांना पण. आम्हाला ऊन जास्त सहन होत नाही, त्यामुळे आम्ही जास्त उन्हामध्ये फिरत नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. Thank you. आता बोलतो एवढंच.